नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव Solapur या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. कांद्याच्या भावात काय बदल झाला, कांद्याची आवक कशी आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटून बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोच असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता अत्यंत महत्त्वाची अपडेट आताच्या क्षणाची आलेली आहे. स्क्रीनवर बघू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, दिनांक 22 जून 2024 शनिवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये 510 नगांची आवक आहे. तर उन्हाळ्यासाठी 510 नगांची आवक, कांदा आवक अंदाजे 10,000 क्विंटलची दाखल झालेली आहे. बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर उन्हाळा कांदा 1700 कमीत कमी, जास्तीत जास्त 3300 आणि सरासरी 3000, 3000च्या पार या ठिकाणी सरासरी दर गेले आहे. जास्तीचे दर 3300 रुपयापर्यंत आज लासलगाव बाजार समितीमध्ये चालू आहे आणि कमीत कमी सुद्धा दर चांगल्या प्रकारचे सध्या आज रोजी बघायला भेटलेले आहे. काल पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये जास्तीत दर 35 होते, सरासरी 3100 होते. आज काय बदल होतो तो सुद्धा आपण यानंतरच्याच व्हिडिओमध्ये लगेच बघणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता Solapur बाजार समितीचे दिनांक 22 जून 2024 रोजी कांदा गाड्या 210 कांदा गाड्यांची आवक आहे. आवकेत कालच्या तुलनेने आज प्रचंड अशी वाढ झाली आहे. भावात नेमकं काय बदल होतो? Solapur बाजार समितीमध्ये एरवीसुद्धा या ठिकाणी प्रचंड अशी आवक असते, परंतु मध्यंतरी गेल्या 2-4 दिवसापूर्वी कांद्याची आवक कमी होती. 100, त्याचबरोबर मित्रांनो 130 कांदा गाड्यांची होती. आज 210 कांदा गाड्यांची आवक आहे. आवकेत वाढ झाली आहे. Solapurचे बाजारभाव जर बघायचे झाले तर खाली कमेंट बॉक्समध्ये किंवा यानंतरच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूया अशा का माहितीपूर्ण कांदा बाजारभावाच्या अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय श्री धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका माहितीपूर्ण अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, धन्यवाद. भेटूया पुढील.